थर्टी फर्स्टचा आनंदोत्सव गोव्यात साजरा करण्यासाठी जालन्यातील व्यापाऱ्याला साडेबारा लाखाला लुटले, पण गुन्हे शाखेच्या पथकानं दोघांना औरंगाबाद महामार्गावर तर तिघांना वाळूजमध्ये ठोकल्या बेड्या. एकतीस डिसेंबरचा थर्टी फर्स्टचा आनंदोत्सव गोव्याला साजरा करण्यासाठी जालना तालुक्यातील मानदेवळगाव येथील संशयित लुटारूंनी जालना शहरातील जुना मोंढा परिसरात एका व्यापाऱ्याला साडेबारा लाख रुपयाला लुटून गोव्याला पळणाऱ्या दोघांच्या दुसऱ्याच दिवशी महामार्गावर मुसक्या आवळल्या. तर कॉल रविवारी औरंगाबाद येथून सापळा रचून तिघांच्या मुसक्या आवळण्यास जालना गुन्हे शाखेला यश मिळाले असून या पाच आरोपींकडून जवळपास सहा लाख रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखेंनी जप्त केलाय. विशेष म्हणजे यातील दोन चोरटे हे थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी गोवा इथं जात असतानाच त्यांना बेड्या ठोकण्यात आल्यात. दोन दिवसांपूर्वी सत्तावीस डिसेंबर रोजी जुना मोंढा परिसरात घनश्याम अगरवाल या व्यापाऱ्याला अडवून साडेबारा लाखांची रोकड लुटून नेल्याची घटना घडली. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्यात यासंबंधी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हेचे दोन पथके स्थापन करून गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा सीसीटीव्ही फुटेजचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरची जबरी चोरी ही जालना तालुक्यातील मानदेऊळगाव येथील गोपाल गणेश गायकवाड वयवर्ष वीस व सुनील महादू पवार वयवर्ष एकवीस या दोघांनी त्यांच्या साथीदारांच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झाल्यानं तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे गोपाल गणेश गायकवाड व सुनील महादू पवार याचा शोध घेत असताना ते गोवा इथे एकतीस डिसेंबर साजरा करण्यासाठी जात असल्याची माहिती मिळाली. ते औरंगाबाद महामार्गानं क्रुझर गाडीनं जात असल्याचं दिसून आल्याने त्यांचा पाठलाग करून अत्यंत शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानुसार त्यांच्याकडून जबरी चोरी झालेल्या रोख रकमेपैकी पाच लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम व सोन्याचे दागिने, एक लाख दहा हजार रुपये किमतीची एक गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, वीस हजार रुपये किमतीचे आरोपितांचे दोन मोबाईल असा एकूण सहा लाख तीस हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर जुना जालना भागातील कसबा येथील सुमित उर्फ ओम डुरे, कैकाडी मोहल्ला येथील कैलास उर्फ कॉलेज राजू गायकवाड आणि सचिन उर्फ माया हरिश्चंद्र जाधव राहणार कैकाडी या तिघांना औरंगाबाद वाळूज एम I D सीमधून ताब्यात घेतले. सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक संदीप भारती, औरंगाबाद वाळूज एम I D सीचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, विलास वैष्णव, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, राम पवरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, धनाजी कावळे, रामप्रसाद रंगे, गोपाल गौशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, रमेश काळे, योगेश सहाने, सौरभ मुळे, जगन्नाथ जाधव, नजीर पटेल, अजिम शेख, दुर्गेश गोफने, बाबासाहेब काकडे, सुरेश भिसे आणि रोहित चिंदळे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे या करत आहेत.
सर, मला सांगा की अ, जुन्या मार्केटचं जे प्रकरण आहे नेमकं काय आहे आणि किती आरोपीला अटक केली?
सत्तावीस तारीखला जुन्या मार्केट येथे एका एजेड व्यापारीला काही दोन मोटरसायकलवर काही आरोपी आले आणि त्याला ढकलून पैशाचा त्याच्याकडे बॅग होता ते घेऊन गेले, अशा प्रकार घडला होता. लगेच त्याच्यामध्ये आपली सर्व यंत्रणा अ, झाली होती तयार आणि आपण एफर्ट केला होता. तर त्याच्यामध्ये अ, पूर्ण ब्रेक थ्रू भेटून पाच आरोपीला अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटलेली आहे. सगळे आरोपी लोकल जालन्याचेच राहणारे आहे आणि पेशेसाठी त्यांनी हा वारदात केली होती असा निष्पन्न झालेला आहे. त्यामध्ये पाच आरोपी अटक झाले आहे. त्यामध्ये गोपाल गायकवाड हा मेन आहे त्याच्यामध्ये, तसेच सुनील महादू पवार हे दोन मानदेऊलगाव राजाचे राहणारे आहे आणि त्याच्यासोबत त्यांना अगोदर अटक केला आणि पूछताछ नंतर अजून तीन आरोपी, ज्यामध्ये सुमित उर्फ ओम दुरे, कैलाश उर्फ कॉलेज राजू गायकवाड आणि सचिन जाधव असे तीन, एकूण पाच आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहे. आतापर्यंत पाच लाखाचा कॅश जो ते घेऊन गेले होते, तसेच मोटरसायकल आणि इतर साहित्य पकडून साडेसहा सहा लाख तीस हजारचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे. त्याची पोलीस कस्टडी पोलिसांनी घेतलेली आहे आणि आता पुढे त्याची चौकशी करून इतर कोणी इन्व्हॉल्ड आहे का, तसेच अजून काय मुद्देमाल रिकव्हरी होऊ शकतो का, त्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
रोख रक्कम किती गेली होती सर?
आ, फिर्यादप्रमाणे अंदाजा बारा स- बारा बारा लाखा जवळपास रक्कम हो- गेली आहे.